नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सण आहे सौभाग्याचा, बंध आहे अतूट नात्याचा. म्हटलं की लक्षात आलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते म्हणजे वटपौर्णिमेचे. तर मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत की नवविवाहितांनी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी आणि कोणकोणते नियम पाळावेत आणि वटपौर्णिमा कधी आहे आणि त्याचा shubh muhurt कधी आहे. तर मैत्रिणींनो, याची माहिती आपण आज घेणार आहोत. तर तुम्हाला ही माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया हे वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे आणि यंदा ही पौर्णिमा वटपौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया हे व्रत अतिशय आवडीने आणि आनंदाने हा दिवस साजरा करतात. हिंदू धर्मात देखील या वटपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. काही भागात याला वटसावित्री असे म्हणतात. हा सण महाराष्ट्रात अतिशय आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या देखील मारतात. यामुळे आपल्याला आपल्या पतींना दीर्घायुष्य लाभते. 7 जन्म हाच नवरा मिळू देत असे वचन देखील मागतात. तर आपण आता पाहूया की वटपौर्णिमेची shubh muhurt आणि पूजा पद्धत कशी आहे. तर आता मग पाहणार आहोत आपण वटपौर्णिमेची 2024ची तिथी. तर यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे आणि त्या दिवशी स्त्रियांनी वटपौर्णिमेचे व्रत करायचे आहे. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. वटपौर्णिमेचा पूजेचा मुहूर्त आहे, म्हणजेच वडाच्या झाडाखाली आपण जे पूजन करतो त्याचा मुहूर्त आहे सकाळी 5:24 ते 10:30 हा shubh muhurt असणार आहे. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात याची आपण माहिती घेऊया. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील हे व्रत केलं जातं. वटसावित्रीचे महत्त्व आता आपण जाणून घेणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगण्यात आले आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या देखील अतिशय महत्त्वाचे आहे. वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळेच स्त्रिया वडाच्या झाडाचे पूजन करतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केलेली आहे असे मानले जाते. आता आपण पाहणार आहोत watpornema पूजा कशी करायची. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याकडे जे काही साज शृंगार असतील ते आपण परिधान करायचे आहे. व्रत करताना आपण संकल्प करायचा आहे. त्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी आपण काय काय साहित्य घ्यायचं, तर मैत्रिणींनो, आपण ताटात फुले, अक्षता, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू या गोष्टी ठेवायच्या आहेत. आरतीचे ताट, वडाच्या झाडाला आपण पाणी टाकून रक्षासूत्र बांधायचे आहे आणि 7 वेळा प्रदक्षिणा मारायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण वडाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि आपल्याबरोबर असणाऱ्या स्त्रियांना सौभाग्याचं लेणं देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.